नमस्कार मित्रांनो, बघा आता ही पोखरा योजना जवळपास अ, दोन वर्षापासून आपण ह्या योजनेची वाट बघत होतो. तर ही योजना आता काय झालेली आहे, चालू झालेली आहे. आणि चालू झालेली असल्यामुळं मग त्यामध्ये नवनवीन अ, काय केले जाते, योजना आहेत अ, शेतकऱ्यांसाठी. शेतकरी योजना, ही सर्व योजना जी आहे ती शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्याच्या अ, कल्याणासाठी काय केलेली आहे, ही चालू केलेली योजना आहे ही पोखरा योजना. आणि त्यामुळं मग पोखरा योजनेमधून फळबाग लागवड असेल, त्यानंतर अ, बांबू लागवड असेल, त्यानंतर अ, वृक्ष लागवड, ते बी बांधावर लावायचे आहेत वृक्ष. आणि वृक्ष बांधावर लावून सुद्धा त्याला काय आहे तर अ, शंभर टक्के अनुदान शासनाने काय केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. मग ज्या शेतकऱ्यांना वृक्ष लावायचा असेल, ज्यांची पडीक जे असेल, ज्यांच्या बांधावर श- झाडं लावण्यासाठी भरपूर मुबलक प्रमाणात मोठ्या प्रमाणात जागा असेल, अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, अ, झाडं लावायची आहेत शासनाचे. आणि झाडं लावल्यानंतर मग त्यांना भरघोस शंभर टक्के अनुदान काय केलं जातं, शासन अ, दिलं जातं. मग ज्या शेतकऱ्यांकडे जमीन उपलब्ध असेल, पडक असेल, पडीक जमीन असेल, आहे का नाही, बांध वगैरे मोठमोठाली असतील, अशा शेतकऱ्यांनी स्वतःच्या बांधावर झाडं लावून मुबलक शेत प्रमाणात स- काय करायचं आहे, अनुदान शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, अ, शेतकऱ्यांना ते भेटत आहे. मग पोखरा योजनेपासून काय, पोखरा योजनेतून काय केलेलं जातं, ही स्कीम आहे. आणि त्यातून मग काय केलं जातं, शासनाचं अनुदान डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर अ, एक सहा महिन्याच्या अंतराने जमा होत आहे. तसं mahadbt मध्ये बाग लागवड योजना होती, पण श शंभर टक्के अनुदानात नव्हत नसल्याने अ, ते त्याचा लाभ वगैरे भेटत नव्हता. पण पोखरा योजनेमध्ये काय होत आहे, शेतकऱ्यांना ह्याचा पूर्ण लाभ मिळत असल्याने काय होत आहे, अ, त्या सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, त्याचा लाभ उचलायचा आहे. ही एक चांगली योजना आहे, अ, वृक्ष लागवड.